श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या shahuVJ चॅनलवरती. तर नवसाला पावणारा गणपती म्हणून ख्याती असलेल्या लालबागच्या राजाची आज आपण कथा ऐकणार आहोत. या गणपतीला लालबागचा राजा का म्हटलं जातं, या गणपतीला केलेला पहिलाच नवस कसा पावला हे आपण ऐकणार आहोत. ही गोष्ट आहे एकोणीसशे बत्तीस सालची, मुंबईतील लालबाग परळ या परिसरामधली. त्यावेळी मुंबईला बॉम्बे या नावाने ओळखलं जात असे. मुंबई शहर हे इंग्रजांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं होतं. देशातील इतर भागांपेक्षा सर्वात जास्त उद्योग आणि व्यापार मुंबईतच होत असत. मुंबई ही देशाची राजधानी असणाऱ्या दिल्लीपेक्षाही वरचढ होती. महत्त्वाचं म्हणजे समुद्र किनारा जवळच होता, त्यामुळे ब्रिटिशांना व्यापारासाठी त्याचा खूप चांगला फायदा झाला होता. ब्रिटिश काळामध्ये मुंबईमध्ये अनेक उद्योगधंदे उदयास आले होते. मोठमोठे कारखाने बांधले गेले. हळूहळू संपूर्ण शहराचा चेहरा मोहराच बदलला गेला. त्यावेळेला आणखी एक पुढं आलेलं क्षेत्र म्हणजे कापड गिरण्या. लालबाग परळ या भागामध्ये खूप कापड गिरण्या बांधल्या गेल्या होत्या. त्यातूनच खूप जणांना रोजगार मिळाला. आता कामधंदा जवळ असल्यामुळे त्या गिरण्यांमध्ये काम करणारे लोक हे तेथे जवळच्याच सर्व परिसरामध्ये म्हणजे लालबाग परळ या भागामध्ये वास्तव्य करू लागले. आता जास्तीत जास्त लोक तिथे राहू लागल्यामुळे तिथे लोकांच्या वस्त्या वाढू लागल्या. मुंबईचा होणारा विकास, वाढणारी लोकसंख्या यामुळे आता जागेची कमतरता भासू लागली होती. ब्रिटिशांना तर आपला व्यापार वाढवायचा होता, त्यामुळे त्यांनी यावरती उपाय म्हणून लालबाग येथील पेरूचा आणि त्याच्या बाजूची बाजारपेठ हटवून तेथे नवीन कारखाना सुरू करायची योजना त्यांनी केली होती. त्यामुळे तिथे बाजारपेठेत असणाऱ्या कोळी बांधवांसमोर आता जागेचा प्रश्न निर्माण झाला होता. मासे विक्री करणं हा कोळी बांधवांचा व्यवसाय होता. त्यामुळे आपल्या पोटा पाण्यावरती लात मारली जाऊ नये म्हणून काय करावं या विचारामध्ये सर्व कोळी बांधव होते. त्याचवेळी पुण्यामध्ये लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला सार्वजनिक गणेशोत्सव मुंबईतही पसरला होता. लोकांच्या मनामध्ये भक्तिभाव होता. आपल्या साम्राज्याला धोका नको म्हणून ब्रिटिशांनी त्या काळी लोकांना एकत्र येण्यावरती बंदी घातली होती. पण जर का सार्वजनिक गणेशोत्सव असेल तर त्यानिमित्ताने लोक एकत्र येऊ शकणार होते. त्यामुळे मुंबईत सुद्धा अनेक सार्वजनिक गणेश मंडळे गणेश उत्सव मंडळे स्थापन करण्यात आली होती. आपली बाजारपेठ वाचावी, आपल्या व्यवसायावरती कोणत्याही प्रकारची गदा येऊ नये यासाठी लालबाग परळमधील कोळी बांधवांनी एकत्र येऊन गणपतीस साकडं घातलं. त्यांनी नवस केला, बाप्पा आम्हाला आमच्या बाजारासाठी आमच्या हक्काची जागा भेटू दे. यासाठी सर्व कोळी बांधवांनी प्रयत्न करण्यास सुरुवात केली. यामध्ये त्यांना तिथे इतर व्यापारी आणि प्रतिष्ठित लोकांनी देखील खूप मदत केली आणि खरोखरच एका वर्षात त्यांच्या प्रयत्नांना यश आलं. त्या कोळी बांधवांना आणि इतर व्यापाऱ्यांना आपली हक्काची बाजारपेठ भेटली. त्यांनी गणपती बाप्पाला केलेला नवस पूर्ण झाला. त्यामुळे त्यांनी त्याच बाजारपेठेत एकोणीसशे चौतीस साली एक गणेश मूर्ती आणून गणेशोत्सवाची सुरुवात केली. पहिल्याच नवसाला पावलेला गणपती म्हणून हा गणपती प्रसिद्ध झाला होताच, पण हळूहळू त्याची नवसाला पावणारा गणपती ही सर्वत्र प्रसिद्धी वाढत गेली. त्यामुळे या गणपतीचे दर्शन घेण्यासाठी येणाऱ्या भक्तांची गर्दी ही दिवसेंदिवस वाढू लागली. लोक गणपतीला वेगवेगळे नवस करू लागले. या बाप्पाला केलेले नवस पूर्ण होतात ही देखील भक्तांची श्रद्धा होती. पाहता पाहता हा गणपती मुंबईच्या गणेश उत्सवातील एक प्रमुख गणपती बनला. लालबागच्या बाजारपेठेत बसणारा गणपती म्हणून या गणपतीला लोक लालबागचा राजा असं म्हणू लागले. लालबागच्या लोकांच्या मनावर राज्य करणारा राजा म्हणून त्याला लालबागचा राजा म्हणून संबोधित केलं गेलं. सुरुवातीपासूनच या गणपतीची मूर्ती विविध रूपांमध्ये साकारली गेली. लालबागचा गणपती आणि त्याचा देखावा हे एक आकर्षण बनलं होतं. हळूहळू या मूर्तींची उंची वाढवण्यात आली. आता स्थापना केली जाणारी मूर्ती ही जवळजवळ वीस फुटांची उंचीची असते. दरवर्षी गणपती बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक लालबाग येथे येतात आणि खरोखरच बाप्पांचे दर्शन घेणं ही खूप विलोभनीय गोष्ट आहे. तुम्ही देखील हे दर्शन घेतलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. गणपती बाप्पांच्या या मूर्तीची निर्मिती देखील त्याच ठिकाणी केली जाते. मूर्ती बनवण्याची सुरुवात बाप्पाच्या पायापासून केली जाते. त्या दिवशी पाद्यपूजन सोहळा आयोजित केला जातो. पूर्वीपासून लालबागचा राजा घडवण्याचा मान हा कांबळी कुटुंबियांचा आहे. दहा दिवस तेथे पूजा अर्चा चालते. लाखो भाविक येतात, नवस बोलतात, नवस फेडतात आणि त्यानंतर बाप्पा निघतो त्याच्या घरी जायला. बाप्पांचा विसर्जन सोहळा पाहणं ही देखील खूप विलक्षण सुंदर अशी गोष्ट आहे, कारण ज्या पद्धतीने ती मिरवणूक निघते ते बघणं इतकं सुंदर असतं की आपल्या डोळ्यांचं पारणं फिटतं.
या विसर्जनादरम्यान आपल्याला एक अशी गोष्ट पाहायला मिळते, ती म्हणजे हिंदू मुस्लिम यांच्या एकतेचं दर्शन आपल्याला या मिरवणुकीत घडते. आता जवळजवळ एक्क्याण्णव वर्ष झाली, पण बाप्पांचा विसर्जनाचा मार्ग हा एकच आहे, त्यात बदल करण्यात आलेला नाही. लालबागच्या बाप्पाचे विसर्जन मिरवणूक अनंत चतुर्थीच्या दिवशी लालबागच्या बाजारपेठेतून निघते. नंतर ही मिरवणूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्गाला भारत माताच्या इथून वळसा घालून पुन्हा लालबाग मार्केट नाक्यावर येऊन साने गुरुजी मार्ग, त्यानंतर पुढे भाईकळा स्टेशन, भाईकळ्याची हिंदुस्थानी मस्जिद, Clare Road, Duncan Road, Don Taki, Kumbharwada, Vithalbhai Patel road वरून गिरगाव चौपाटीला जाते. बाप्पाला चौपाटीला पोहोचायला दुसरा दिवस उजाडतो. एकोणीसशे चौतीस साली बाप्पाची स्थापना झाल्यापासून आतापर्यंतचा हा मार्ग जसा आहे तसाच आहे, यात बदल झालेला नाही. या मार्गात लागणारे मुस्लिम बांधवांचे मस्जिद मोहल्ले येथे देखील ते बाप्पांचे स्वागत करतात. बाप्पाला मोठमोठे हार घातले जातात आणि फुलांची उधळण देखील केली जाते. हिंदुस्थानी मस्जिद जवळ आल्यावर तिथे पंधरा मिनिटं राजाला थांबवलं जातं. तेथील हिंदू मुस्लिम बांधव गणपती बाप्पाची मनोभावे पूजा अर्चा करतात. त्यानंतर ह्या लालबागच्या राजाची मिरवणूक डॉन टाकीला पोहोचते. तिथे पुन्हा हिंदू मुस्लिम बांधव राजाची पूजा अर्चा करतात आणि पुढच्या वर्षी लवकर या असे सांगतात. ही खूप वर्षापासून चालत आलेली परंपरा आहे. ही आपल्या भारतातील अप्रतिम सुंदरता आहे. आता आपण एक कथा बघणार आहोत. गणपती बाप्पासोबत मोरया हा शब्द कुठून जुळून आला? यामागे सहाशे वर्ष जुनी कथा आहे. महाराष्ट्रातील पुणे शहरापासून पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या चिंचवड गावातील ही कथा आहे. तेराशे पंच्याहत्तर मध्ये जन्मलेले मोरया गोसावी हे श्री गणेशाचे एक परमभक्त होते. मोरया गोसावी प्रत्येक गणेश चतुर्थीला चिंचवडपासून पंच्याण्णव किलोमीटर अंतरावर असलेल्या मोरगावला मयुरेश्वराच्या गणपती मंदिरात दर्शनासाठी जात असत. मयुरेश्वर हा अष्टविनायकापैकी एक गणपती आहे असं सांगितलं जातं. वयाच्या एकशे सतराव्या वर्षापर्यंत मोरया गोसावी नियमितपणे मयुरेश्वर मंदिरात जात राहिले, परंतु नंतर वयपरत्वे त्यांना मंदिरात जाणे शक्य होईना म्हणून ते दुःखी असत. तेव्हा एके दिवशी श्री गणेशानं त्यांना स्वप्नात येऊन सांगितलं, उद्या तू स्नान करताना मी दर्शन देईन. दुसऱ्या दिवशी चिंचवडच्या कुंडामध्ये मोरया गोसावी स्नानासाठी गेले. कुंडामध्ये स्नान करून बाहेर येताना त्यांच्या हातामध्ये श्री गणेशाची एक छोटी मूर्ती होती. गणेशाने त्यांना दर्शन दिलं.
ही मूर्ती गोसावी यांनी मंदिरात स्थापित केली. हे ठिकाण मोरया गोसावी मंदिर नावानं ओळखलं जातं. गणपती समोर इथे मोरया गोसावी यांचं नाव अशा प्रकारे जोडलं गेलं की गणपती बाप्पा म्हटल्यानंतर मोरया असं तिथले लोक बोलू लागले. पुण्यातल्या लहानशा गावी सुरू झालेली ही पद्धत आता देशातच नाही तर जगभरात पाळली जाते. आता जगभरात गणपती बाप्पा मोरया असे म्हटलं जातं. म्हणूनच म्हणतात ना, गणपती बाप्पा मोरया. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.